जय खानदेश मित्र सोनी, कसे एकदम भारी ना मित्र. सो मला व्हिडिओ अशा रीतीने बनायचे मित्रांनो. तुम्ही जर आवडणार तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्कीच करायचे आणि इतरसले नक्की शेअर करायचे मित्रांनो. मला हेतू असा होता, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमले टाकेल होतं, पण मी मोठा व्हिडिओ बनवतो असा मी तुमले सांगेल होतं. तर मित्रांनो, आज ना मोठा व्हिडिओ नक्कीच दगजा म्हणा ब्लॉग मा हा ब्लॉग बनव बनायचे मित्रांनो, ब्लॉग नक्कीच दगजात आऊ म्हणजे आऊ व्हिडिओ शो मित्र सोनी काय होय ना ते नक्कीच तुमले सांग मित्र सोन. उधारी देणं आज गुढीपाडा इराणा जोगे मित्र सोना, आज गुढीपाडा इराणा जोगे. आणि गुढीपाडा म्हणजे आपलं दुकानदारनं एक म्हणणं आहे की जसपाय उधारी राहिले भाऊ, पंधरा दिन पहिले मी सांगितलं होतं भाऊ मला अशी अशी उधारी मला लागीन की सणी राहणार भाऊ, मला उधारी जमा तेवढी करणी पडेल भाऊ. तर बाकी बाळगावनी आज पर्यंत एक बी उधारी दिली नाही. मला इकला गंध तै तर राहणार जीव की अशी अशी वाटी राहणार की काय करी राहून काय नाही. पण असं मग विचार नाही मित्रांनो, कोणले गाया देवाना शिव्या देवाना काहीच मतलब नाही. काय असं गाय दिसून त्या पैसा मला लगे येतील असं काही नाही मित्र सोनी. पैसा अशी चीज आहे मित्र सोनी, पैसा आज पण आहे काली पण आहे. पैसामुळे तुम्हाला ज्या संबंध आहे आपल्यासोबत त्या खराब होतच मित्रांनो. जर प्रेम रीतीने तुम्हाला मी बाजार देस काय बाजार देस मी तुमले आठ मै आठ दिन तत्वावर, महिनाना तत्वावर, सहा महिना तत्वावर, जर तुम्ही सहा महिना बी घ्या तरी पैसा दिने राहणार ते मना जीव कसा वाचवेल? काय म्हणणं तुमले? एक एक दोन दोन वर्ष होई जातात. काय एक माणूस मी पैसा मागा सत्तावीसशे रुपये बाकी येतात, त्यांनी मला चोवीस तारीखना वादा दिला होता की बरा पैसा मी टाकी दिसू बुवा असं. पण त्या माणसाचं नाव का मी सांगाव नाही, त्या माणूसला मी काय नाव सांगा नाही. मला जीवर येईल होती मला. मी काय बोललो, दादा म्हणा अरे कार्यक्रम आहे, मला फक्त पैसा टाकी दिले. ते भाऊनी कितला टाकात सत्तावीसशे रुपये, फक्त पाचशे रुपये टाकात. म्हणे जीवर नाही आहोत का तुम्ही सांगा बरं. इतकं देऊन घ्या दोन तीन वर्ष चालणार आणि तू फक्त पाचशे रुपये टाका ना मला. कितला पाचशे रुपया. तर मला राग नाही का मित्र सोनी, तुम्ही ना सांगा. फक्त व्यवहार करणार तर चांगल्या रीतीने करा, खराब मनस्थिती खराब होईल आणि समोर व्यक्तीने हाय होईल या या हेतूने करा. तर मला जो व्यक्तीने मला पाचशे रुपये टाका त्याला बोललो लाज वाटस का भाऊ, फक्त लाज वाटस का एवढंच शब्द बोललेलो होतो. काय काय गाई का मित्र तुम्ही सांगा. सहज आपण कोणी बोलतो अरे तुला लाज वाटी नाही का आज कार भाऊ, तुला इकला इकला टाइम होई गया, तुला लाज वाटस का इकला टाइम होईना का, असं सहज बोलतो आपण. मी तो शब्द बोलणार, मला काय बोलणार तो, तू मन काय उकाडू शकत नाही म्हणे, काय मन काही उकाडू शकत नाही म्हणे. म्हणतं बाया तू आज जायचे गाव सोडीनी, बरोबर तू गाव सोडीन जायचे, तू कितला दिन राशी, आठ दिन दहा दिन पंधरा दिन एक वर्ष दोन वर्ष राशी. म्हणा असं म्हणणं मित्र सोनी, कोण काय लेणं देणं नाही काहीच नाही मित्र सोनी. तो जो अन्न म्हणा इतलं कंद बोलणार की तू जे वाकडं होईन ते करले म्हणे. तर मी काय बोल तुला जे वस्तू होईन ते नक्कीच करीले म्हणे. म्हणतो बाहेर ठीक आहे म्हटलं, तू कितला दिन राशी दे, आठ दिन राशी पंधरा दिन राशी महिना दोन वर्ष राशी, पण सकाळी उठून तुला गावावर येण्याचे बाहेर गाव कितला दिन राशी तू, पुन्हा घरदार या पुन्हा पाच सात लाख रुपयानं घर शे, काय म्हणणं तुले? मला टेन्शन नाही तुझी. आज दोन वर्ष घ्यात पैसा मागायले, दोन वर्ष घ्यात, इकला वर्ष घ्यात, त्या अजून एक वर्ष काढायला काय टाईम लागेल मला? तर मित्र, मला म्हणणं आहे, व्यवहार करताना तुम्ही चांगला व्यवहार करा, कारण की समोर व्यक्तीला बी आज बाजार लेवायला जाणं आहे. काय म्हणणं आहे? तो व्यक्तीला बी लागस तो फुकट काय दिने राहणार समोर व्यक्ती. मला बी काय फुकट दुकानदार काय दिने राहणार, फुकट देवाय तर मी बी मागाव नाही. काय म्हणणं आहे तुम्हाला रीतीवर नक्कीच तुम्ही सांगा, कमेंट करून सांगा मित्र, मी खोटं बोलावं का खरं बोलावं? मित्र, सण येले, सण नाही आले पैसा नक्कीच लागस. तुम्ही का कुठे काय जातो, कोणता दुकानात जाता नाही. आणि आपल्याकडे साला माझं चोच साला त्यांना भाऊ एक दोन रुपये जास्त राहणार का दोंडाच्या शिलकतस काय दोंडायचं तर रोख करते ना आपला आणि उधार आहे ना का आपल्या दुकानावर माय घालतील कार भाऊ अशी खबर आहे सांगा तुम्ही. बाकी ठिकाणी तुम्ही रोख करता, दोंडाच्या एकात का रोख करता, मग मला दोन रुपये एक दोन रुपये कमी रीतीने द्या आणि आडेच रोख करा ना. काय म्हणणं आहे म्हणा मित्रांनो? जर तुमले व्हिडिओ मा काही खराबी वाट नाही तर मी माफी मागस मित्र. म्हणा उधारी मागणं तसंच आहे मित्रांनो. जर प्रेम माझं त्याला दहा पंधरा दिन जर त्यांनी प्रेम दिली उधारी तर ठीक, नाही दिली तर म्हणणं डायरेक्ट डोकं आवडो जास्त, कारण की मनी जीवर यायला लागतं मित्रांनो, मना राग कंट्रोल होत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडणार तरी तर नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनल फॉलो नक्कीच करा. जय सियाराम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. उधारीवाला बाबा.